आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ग्रामसभेत पाण्याचा प्रश्न उपस्थित केल्याने सरपंच पतीकडून मारहाण. गल्लीतील पाण्याचा प्रश्न ग्रामसभेत उपस्थित करून ग्रामविकास अधिकाऱ्याकडे समस्या सोडविण्याची मागणी केल्याने सरपंच पतीने एकास जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी राणी सावरगाव येथे घडली. या प्रकरणी एकवीस ऑगस्ट गुरुवार रोजी पिंपळदरी पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. राणी सावरगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चर्मकार गल्लीतील रहिवासी असलेले मारुती उर्फ बाळासाहेब लक्ष्मण वाघमारे यांनी गल्लीमध्ये पाणी येत नाही, आमच्या लोकांनी पाण्याचा खूप त्रास सहन करावा लागतो असे म्हणत प्रश्न उपस्थित करून समस्या सोडविण्याची मागणी ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडे केली. यावेळी सरपंच पती ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव याने जातीवाचक शिवगाळ करत तुला कशाला पाहिजे पाणी, तुम्ही लोक लय माजलात असे म्हणत अंगावर येत ज्ञानेश्वर जाधव आणि त्यांचा भाऊ शंकर जाधव या दोघांनी थप्पड बुक्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. सदर प्रकरणी मारुती उर्फ बाळासाहेब वाघमारे यांच्या फिर्यादीवरून पाथरी पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी ॲक्ट व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनपूर तांडा येथील महिलेचा एक लाख रुपयासाठी छळ. जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथील एका विवाहितेला ॲटो घेण्यासाठी माहेरून एक लाख रुपये घेऊन ये ये कारणावरून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून सासरच्या मंडळातील तिघा जणांविरुद्ध चारठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात सोनाली अमोल राठोड, राहणार बिबखेडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, हल्ली मुकाम सोनापूर तांडा, तालुका जिंतूर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले की त्यांचा पती अमोल राठोड, सासू रंभा लक्ष्मण राठोड, सासरा लक्ष्मण राठोड, सर्व राहणार बिबखेडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा यांनी मागील सात वर्षापासून एक एप्रिल दोन हजार अठरा ते सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत फिर्यादीचे सासरी बिबखेडा, तालुका लोणार व नाशिक आणि फिर्यादीच्या माहेरी नमूद तारीख वेळी ठिकाणी यातील आरोपितांनी संगमत करून फिर्यादीस तू तुझे आईवडिलाकडून माहेरातून नवीन ॲटो घेण्यासाठी एक लाख रुपये का आणत नाही व फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन फिर्यादीस सतत शिवीगाळ करून मारहाण करून उपाशी पोटी ठेवून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या व फिर्यादीचा सतत शारीरिक व मानसिक छळ केला.
या प्रकरणी सासरच्या तिघा जणांविरुद्ध चारठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Suryakant Kesgir करीत आहे. सेलू नगरपालिकेच्या वतीने भटक्या जनावरांची धरपकड नावालाच. सेलू नगरपालिकेच्या वतीने गेल्या महिन्याभरापासून सेलू शहरात घंटागाडीद्वारे भोंग्यातून आवाहन करण्यात येत आहे की आपल्या मोकाट जनावरे बांधून ठेवा, नसता सेलू पालिकेच्या वतीने रस्त्यावर भटक्या जनावरांना कोंडवाड्यात टाकण्यात येईल. तसेच दहा दिवसाच्या आत कोंडवाड्यातील जनावरे सोडून न नेल्यास जनावरांची हराशी करण्यात येईल, असे पोकळ आवाहन करण्यात येत आहे. मात्र सेलू शहरातील रेल्वे स्थानक, बसस्थानक, क्रांती चौक, आठवडी बाजार, रायगड कॉर्नर, मोंढा परिसर या वर्दळीच्या ठिकाणी भटक्या व मोकाट जनावरे रस्त्यावर सर्रास फिरताना पाहावयास मिळत आहे. एकीकडे कुरेशी समाज बांधवाच्या वतीने मांस विक्री बंदच्या निर्णयाने हजारो जनावरांचे प्राण वाचले, परंतु या मोकाट भटक्या जनावरांच्या हल्ल्यात सेलू शहरात कोणाचा बळी गेला तर याचा जबाबदार कोण राहणार? पाशा पटेल यांनी फडणवीस यांचा ताशा वाजवू नये, किशोर ढगे. भाजपचे शेतकरी नेते माजी आमदार पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांनी नुकसान सहन करण्याची सवय करून घ्यावी, भाजप सरकार आता त्यांना मदत करणार नाही, या वक्तव्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी निषेध नोंदवत काय सांगितले हे जाणून घ्या.
स्वतःला स्वयंघोषित शेतकरी नेता म्हणून घेणाऱ्या पाशा पटेलांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे की शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय पाडून घेतली पाहिजे, सरकार त्यांना नुकसान भरपाई देऊ शकत नाही. पाशा पटेल, तुम्ही देवेंद्र फडणवीसांचा ताशा वाजवणं आता बंद करा, कारण तुम्हीच दोन हजार तेरा मध्ये मराठवाड्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांची दिंडी घेऊन छत्रपती संभाजीनगरला गेला होतात. त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं सोयाबीनला सहा हजार, कापसाला पंधरा हजार रुपये भाव द्या.
तार फेन्सिंगचे काम रोखण्यासाठी मुस्लिम बांधवांचे उपोषण. परभणी शहरातील गुलशनबाग कॉर्नर येथे ज्ञानोबा मंदिर परिसरात होत असलेल्या मोकळ्या जागेत गैर कायदेशीररित्या लावलेले तार फेन्सिंग त्वरित हटविण्यात यावे या मागणीसाठी व अन्य मागण्यांसाठी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात शुक्रवार बावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन ते साडेचार वाजेच्या सुमारास धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
विद्यार्थ्यांना कृतिशील बनविणारे शिक्षण हवे, डॉक्टर अभय बंग. आजच्या काळात शिक्षणाचा भार आणि तणाव झपाट्याने वाढत आहे. बेरोजगारीचे प्रमाण चिंताजनक झाले आहे. श्रमाप्रती उदासीन तरुणाई आपल्या समाजात मोठ्या प्रमाणात दिसते. शिक्षणाचा जीवनाशी संबंध उरलेला नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणूनच आजच्या पिढीला जीवनाच्या प्रवाहात पोहायला शिकणारे, कृतिशीलकडे जाणारे शिक्षण देणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन पद्मश्री महाराष्ट्रभूषण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व विचारवंत डॉक्टर अभय बंग यांनी केले. नूतन विद्यालय शिक्षण संस्था सेलू संचलित कैलासवासी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेचे सुवर्ण महोत्सवी पुष्प आज दिनांक तेवीस ऑगस्ट शनिवार रोजी नूतन कन्या प्रशालेच्या सभागृहात श्रोत्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत पार पडले. वेगळे शिक्षण शक्य आहे का, या विषयावर डॉक्टर बंग यांनी आपले विचार मांडले. व्याख्यानाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया अध्यक्षस्थानी होते, तर व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार संजीव कुलकर्णी, व्याख्यानमालेचे संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर उपस्थित होते. डॉक्टर बंग म्हणाले की, पुस्तकी शिक्षण पुरेसे नाही, जीवनातील जबाबदारीची जाणीव देणारे, प्रत्यक्ष अनुभवातून शिकवणारे शिक्षण महत्त्वाचे आहे. जीवन हे एकच शाळा आहे. विद्यार्थी हा सर्वांगीणदृष्ट्या शिकला पाहिजे. शिक्षणाने आर्थिक स्वावलंबन घडवावे. प्रत्यक्ष कृती आचरणात आणणारे शिक्षक आदर्श ठरतात. जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी केवळ शाळेतच नाही तर दैनंदिन अनुभवातून शिकल्या जातात. सच्चिदानंद जाखोरे व विद्यार्थ्यांनी या हातानी रुजवू बीजे सांगू मातीला हे शिक्षक अशोक लिंबेकर रचित गीत सादर केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सिद्धी सोनकार हिने रेखाटलेली चित्र डॉक्टर बंग यांना भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक व्याख्यानमालेचे संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी केले. सूत्रसंचालन व्याख्यानमालेचे सहसंयोजक सुभाष बिराजदार व बाबासाहेब हेलसकर यांनी केले, तर आभार अशोक लिंबेकर यांनी मानले. संस्थेचे उपाध्यक्ष डी के देशपांडे, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, नंदकिशोर बाहेती, दत्तराव पावडे, माजी विद्यार्थी तथा माजी आमदार मोहन सोळंके, प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटे यांच्यासह परभणी, जिंतूर, मानवत, मंजलेगाव, मंठा, परतूर, सेलू शहरातील मान्यवर नागरिक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलिसांनी माझ्याविरुद्ध सूडबुद्धीने कारवाई केली, शिवलिंग बोधने. परभणी तालुक्यातील शिंगणापूर येथील महिला मागील अनेक दिवसापासून गावातील अवैध दारू विक्रीच्या विरोधात पोलिसाकडे लेखी तक्रार करत आहे, परंतु त्या तक्रारीची दखल घेतली जात नाही म्हणून त्या महिलांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली. यावेळी ग्रामीणचे डी वाय एस पी देशमुख हे तक्रारदार महिलांशी ज्यात शिंगणापूर गावच्या महिला सरपंच व महिला पोलीस पाटील यांच्यासह चाळीस ते पन्नास महिला होत्या, त्यांच्याशी चुकीच्या पद्धतीची वागणूक दिली. तक्रारदार महिलांना पोलीस अधिकाऱ्याकडून जी चुकीची वागणूक मिळाली ती तक्रारदार महिलांनी व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी मीडियासमोर सांगितली व त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. महिलांनी तक्रार केल्यानंतर पोलिसांच्या वतीने शिंगणापूर गावातील अवैध दारू विक्री करणाऱ्या लोकांवर कारवाई होणे अपेक्षित होते, परंतु अवैध दारू विक्रीच्या विरोधातील शिंगणापूर येथील महिलांची साथ देऊन त्यांच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे जी तक्रार दाखल केली व याबद्दलच्या बातम्या वर्तमानपत्रात छापून आल्या, त्यातूनच काल दिनांक बावीस ऑगस्ट शुक्रवार रोजी शेतकऱ्यांच्या सर्वात महत्त्वाच्या बैलपोळा सणाच्या दिवशीच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई पोलिसांच्या वतीने करण्यात आली. यासाठी शेतकरी कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये जे आंदोलनाचे तीन गुन्हे दाखल झाले त्यांचा आधार देण्यात आला. मुळात या तिन्ही गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हिंसक कृत्य, मालमत्तेचे नुकसान किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम प्रहार जनशक्ती पक्षाकडून करण्यात आलेले नाही. हे केवळ आंदोलन स्वरूपातील राजकीय गुन्हे आहेत. तरीही या गुन्ह्यांचा आधार घेऊन सगळे गुन्हेगारावर जशी कारवाई करण्यात येते तशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. दुपारी दोन ते संध्याकाळी सात पर्यंत ही संपूर्ण कारवाई नवा मोंढा पोलीस ठाण्यात व अपर पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात करण्यात आली. अवैध दारू विक्री व्यवसाय विरोधात शिंगणापूर येथील महिलांची साथ देऊन प्रहार जनशक्ती पक्षाने पोलिसांकडे जी तक्रार दिली व पोलिसांकडून मिळालेल्या चुकीच्या वागणुकीच्या खऱ्या बातम्या मीडियामध्ये सांगितल्यामुळे माझ्यावरही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी केला. तसेच अवैध दारू विक्री विरोधातील हे आंदोलन असेच चालू राहील असेही त्यांनी सांगितले.
सय्यद अबुजर यांचा लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने सत्कार. परभणी शहर महापालिकेचे माजी सदस्य सय्यद नौमान हुसेन कौसर यांचे चिरंजीव सय्यद अबुजर यांची जिल्हा कामगार समितीत सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार यांच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आतिफ काझी, नाझिम काझी, अब्दुल जब्बार, सय्यद गुड्डू यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. पतीची फसवणूक करणाऱ्या पत्नीसह चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सेलू शहरातील विद्यानगर भागातील एका व्यापाऱ्याची फसवणूक करून विवाहित असताना अविवाहित सांगून लग्न लावून देत फसवणूक केल्याची तक्रार एकवीस ऑगस्ट गुरुवार रोजी सेलू पोलीस ठाण्यात करण्यात आली. पोलिसांनी पत्नीसह चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केले असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. सेलू शहरातील विद्यानगर भागातील रहिवासी व्यापारी नटवरलाल सोहनलाल आचलिया यांनी पोलिसांना माहिती दिली की आरोपितांनी संगमत करून व कट रचून आरोपी उषा हिने लग्न झालेले असतानाही ती अविवाहित आहे असे सांगून नटवरलाल यांच्याशी विवाह लावून दिला. यात त्यांची फसवणूक व ठकवणूक करून आरोपितांनी फिर्यादीस वेगवेगळे धमक्या देऊन व दबाव टाकून समाजामध्ये प्रतिष्ठा मलिन करण्याचा धमक्या देऊन नटवरलाल यांच्याकडून लाखो रुपये उकळले. तसेच त्यांच्या मुलीला हाताशी धरून खोटा गुन्हा दाखल करून जेलमध्ये पाठविले. नटवरलाल आचलिया यांनी उदरनिर्वाहाचे साधन असलेले किराणा दुकानाचे कुलूप तोडून त्यातील सामान व पैसे घेण्याचा प्रयत्न केला. पत्नी उषा हिने धमकी दिली की तू जर तुझे किराणा दुकान सुरू केले तर तुझ्या दुकानातील सामानाचे नासधूस करीन व परत तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करीन अशी धमकी दिली. आरोपींनी संगमत करून ती विवाहित असूनही अविवाहित असल्याचे सांगून फसवणूक केली असल्याची तक्रार विद्यानगर येथील रहिवासी असलेले नटवरलाल सोहनलाल आचलिया यांनी एकवीस ऑगस्ट गुरुवार रोजी सेलू पोलीस ठाण्यात दिली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.